नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Purushottam Renuse sir, Shaurya career academy, Pune. नुकत्याच बघा मुंबई न्यायालय भरती निघालेली आहे आणि मग याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर clerck च्या पोस्ट आहेत, पिऊनच्या पोस्ट आहेत, स्टेनोच्या पोस्ट आहेत, बरोबर ना, आणि ड्रायव्हरच्या पोस्ट आहेत. याचा जर तुम्ही सिलेबस पाहिला तर या सिलेबसनुसार clerck ची जी पोस्ट आहे या clerck च्या जागासुद्धा या पोस्टसाठी जागा खूप आहेत, बरोबर ना. मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद या जी खंडपीठे आहेत या ठिकाणी या जागा आहेत. त्याच्यामध्ये मुंबईला सर्वाधिक जागा मुंबई या विभागामध्ये आहे. जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये हा जो विषय आहे संगणक व माहिती तंत्रज्ञान, हा विषय किती मार्काला देण्यात आलेला आहे? 10 मार्क्ससाठी हा विषय देण्यात आलेला आहे. म्हणजे जर आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पाडायचे म्हटले तर आपल्याला या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतात. मग याच्यावरचे जर आपण प्रश्न पाहिले संगणक व माहिती तंत्रज्ञान किंवा आतापर्यंत स्पर्धा परीक्षेला आलेले जर प्रश्न पाहिले तर संगणकाचं बेसिक ज्ञान असणाऱ्यांना पैकीच्या पैकी मार्क याच्यामध्ये मिळू शकतात. मात्र विद्यार्थी याच्याकडे जास्त काय करत नाहीत, लक्ष देत नाहीत किंवा काही विद्यार्थ्यांना हा जो विषय आहे हा विषय काय वाटतो रे, अवघड वाटत असतो. हा विषय काय वाटतो, अवघड वाटतो. आणि म्हणून मग आपण नवीन एक कोर्स लॉन्च केलेला आहे संगणक व माहिती तंत्रज्ञान. मग याच्यामध्ये बघा संपूर्ण संगणक आणि माहिती तंत्रज्ञान याविषयी पूर्ण संपूर्ण माहिती आपण काय केलेली घेतलेली आहे. मी पुरुषोत्तम रेणुसे, मला बघा 12 वर्षाचा स्पर्धा परीक्षेतील काय आहे अनुभव आहे. मग आता हे लेक्चर महत्त्वाचं का आहे किंवा याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 5 वर्ष IT कंपनीमध्ये मी सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून काय केलं होतं, काम केलेलं होतं. माझा संगणकाचा डिप्लोमा झालेला आहे. तसंच MCSA Microsoft systems administrator, certified system administrator हा कोर्स माझा झालेला आहे. तसंच हार्डवेअर, नेटवर्किंग, लिनक्स जे ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्याचं सर्टिफिकेशन झालेलं आहे. आणि बिग डेटा कम्प्युटिंग कोर्स मी IIT कानपूरमधून जो आहे तो 3 महिन्याचा केलेला आहे. Google cloud computing course IIT खरगपूरमधून माझं झालेलं आहे. तसंच IIMBमधून जनरेटिव्ह AI जे आपल्याला आहे आर्टिफिशियल इंटेलिजंट त्याचासुद्धा 3 महिन्याचा कोर्स केलेला आहे. हे सांगण्याचं कारण काय की तुम्हाला शिकवायच्या अगोदर या विषयाचं मला इतंभूत काय आहे ज्ञान आहे आणि त्यामुळं हा विषय जो आहे हा विषय किंवा तुम्हाला कसं सोपा करून सांगता येईल हे मी तुम्हाला सांगू शकतो. आणि म्हणूनच या मुंबई न्यायालय भरती यासाठी हा जो विषय आहे संगणक व माहिती तंत्रज्ञान हा विषय आपण लॉन्च केलेला आहे. आणि याच्यामध्ये आतापर्यंत जे आलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नावरच मी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे की जरी जे परीक्षेला प्रश्न विचारले जातील तर तुम्हाला त्या ठिकाणी 10 पैकी 10 मार्क कसे मिळतील याचा मी काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे. मग याच्यामध्ये या कोर्सची वैशिष्ट्ये काय आहेत बघा, संगणक कोर्सची वैशिष्ट्ये काय आहेत याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की आधुनिक समाजातील संगणकाची भूमिका, डेटा कम्युनिकेशन, नेटवर्किंग आणि वेब तंत्रज्ञान, याच्यामध्ये सायबर गुन्हे आणि प्रतिबंध सुद्धा येतं आणि शासनाचे IT संबंधित कार्यक्रम जे आहेत आणि जे PYQ आतापर्यंतचे आहेत ते मी तोंडपाठ करून घेणार आहे. जर मागच्या PYQ मधले जर प्रश्न विचारण्यात आले तर ते तुम्हाला नक्कीच काय होणार आहेत, संपूर्ण येणार आहेत. हे त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. नुकतंच बघा 2-3 दिवसापूर्वी सत्या नाडेला, बरोबर नाही, सत्या नाडेला भारतात आले होते आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्रनाथ फडणवीस यांनी काय केलेलं आहे, एक करार करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण पोलीस स्टेशन मग AIने काय केले जाणार आहे किंवा महत्त्वाच्या तंत्रज्ञानाने ते जोडलं जाणार आहे. हे त्याच्यामध्ये काय आहे, महत्त्वाचं आहे. मग या कोर्समध्ये बघा, या कोर्समध्ये आपण काय काय घेणार आहे किंवा कोणते टॉपिक पाहणार आहे याची आपण काय करू, माहिती पाहू. मग याच्यामध्ये बघा महत्त्वाचं याच्यामध्ये सांगायचं राहिलं की या कोर्सची जी फी आहे, या कोर्सची फी काय असणार आहे, 21 रुपये. ही फक्त 21 रुपये या कोर्सची फी असणार आहे. या कोर्सची फी 21 रुपये असणार आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला काय मिळणार आहे रे, संपूर्ण कोर्सची PDF, म्हणजे संपूर्ण जी माहिती आहे ही PPT किंवा PDF स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे. तसंच आतापर्यंत जे स्पर्धा परीक्षेला आलेले संगणकावर प्रश्न आहेत याचं प्रश्न आणि उत्तर प्लस स्पष्टीकरण ते सुद्धा या कोर्समध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. मग जे 500 बघा, 500 जे स्टुडंट आहेत या 500 स्टुडंटला आपण फी किती ठेवलेली आहे, 21 रुपये ठेवलेले आहे. आणि 500 विद्यार्थ्यानंतर जे 500 अगोदरचे विद्यार्थी आहेत त्यांना 21 रुपये फी आहे, लक्षात ठेवा. मग 500 विद्यार्थी झाल्यानंतर ही फी आपण किती करणार आहे, 51 रुपये करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं या बघा ही जे आहे याचा काय संपूर्ण कोर्सचा लवकरात लवकर स्टुडंटने काय घ्यावा, लाभ घ्यावा आणि ही जी पोस्ट आहे याचे पैकीच्या पैकी मार्क मिळवावे. बघा याच्यामध्ये मग आता महत्त्वाचं की संगणक माहिती व तंत्रज्ञान याच्यामध्ये मी सांगितलं की आपण काय काय पाहणार आहे किंवा कोणकोणते टॉपिक पाहणार आहे हे त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. मग पहिल्यांदा आपण संगणकाचा इतिहास पाहणार आहे. मग इसवी सन पूर्व 500 पासून, इसवी सन पूर्व 500 इजिप्तपासून त्या ठिकाणापासून संगणकामध्ये टप्प्याने कशी सुधारणा होत गेली किंवा संगणकाचा शोध कोणी लावला, मग संगणकामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम पहिल्यांदा कोणती वापरण्यात आली, बरोबर ना. संगणकामध्ये पिढ्यानुसार इनपुट आणि आउटपुट डिव्हायसेस कोणते वापरण्यात आले. त्याच्यानंतर डिजिटल पहिला संगणक कोणता, प्रोग्रॅमिंग जे वापरण्यात आले ऑपरेटिंग सिस्टीम, हे ऑपरेटिंग सिस्टीम पहिल्यांदा कोणत्या संगणकामध्ये वापरण्यात आलेले आहे याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ही इत्थंभूत आपण संगणकाचा इतिहास याच्याविषयी काय पाहणार आहे, माहिती काय करणार आहे, पाहणार आहे. त्याच्यानंतर संगणकाच्या पिढ्या. आता संगणकाच्या पिढ्या, मग आताच्या जी पिढी आहे ती कितवी आहे, सहावी आहे. 2000 नंतरची जी पिढी आहे ती सहावी आहे. मग पहिल्या पिढीपासून सहाव्या पिढीपर्यंत संगणकामध्ये कोणते जे हे आहेत बघा, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर वापरण्यात आले किंवा इनपुट आणि आउटपुट डिव्हायसेस काय कोणते घटक संगणकामध्ये या पिढ्यांनुसार वापरण्यात आले याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. संगणकाची पहिली पिढी, संगणकाच्या दुसऱ्या पिढीमध्ये काय वापरण्यात आलं, संगणकाच्या पाचव्या पिढीमध्ये काय वापरण्यात आलं. आता आपण सहावी पिढी पाहिली तर त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजंट हे आपण सहाव्या पिढीमध्ये पाहतो. मग या संगणकाच्या पिढ्या आपण काय करणार आहे, पाहणार आहे. त्याच्यानंतर आपण काय पाहणार आहे, संगणकाचे प्रकार. मग संगणकाचे जे महत्वाचे चार प्रकार आहेत, हे चार प्रकार पाहणार आहे. जसं आपण पाहिलं की संगणकाचा जर आता पाहिलं तर सुपर कम्प्युटर, बरोबर ना. सुपर कम्प्युटर म्हणजे काय की तो अब्जा किंवा जास्त अब्जापेक्षा लक्षावधी मिलियन जो हे आहे ज्याला 400 ते 500 वर्ष लागतील ते मिनिटात हे आता सुपर कम्प्युटर सोडवतात. आणि मग याच्यामध्ये आपण हे सुद्धा माहिती पाहणार आहे की याच्यामध्ये जे दुसरे प्रकार, मायक्रो असेल, मिनी कम्प्युटर असेल, हे वेगवेगळे प्रकार आहेत, ते प्रकाराविषयी माहिती किंवा संगणकाचा आकार आहे, संगणकाच्या आताची किंमत आहे, संगणकाची क्षमता आहे, बरोबर ना. मग हे सर्व गोष्टी आपण संगणक प्रकारामध्ये पाहणार आहे. संगणकाची रचना, मग संगणकाची रचना म्हणजे काय, जो CPU आहे, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, आणि इनपुट डिव्हायसेस, आउटपुट डिव्हायसेस आणि ते काम कसं करतं किंवा त्याला उपकरणे कोणती जोडली जातात याच्यावर सुद्धा भरपूर वेळा प्रश्न काय करण्यात आलेले आहेत, विचारण्यात आलेले आहेत. मग ही सुद्धा आपण माहिती काय करणार आहे, पाहणार आहे. त्याच्यानंतर भारतातील संगणक तंत्रज्ञान. मग भारतातील संगणक तंत्रज्ञान जर आपण पाहिलं तर बघा, आता ज्यावेळेस आपल्या इथं इन्फोसिस किंवा विप्रो या कंपन्या अस्तित्वात आल्या होत्या आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर भारत महासत्तेकडे चालला होता, मात्र अमेरिकेकडे सुपर कम्प्युटर होता आणि मग अमेरिकेने सुपर कम्प्युटर देण्यास काय दिला होता, नकार दिला होता भारताला. आणि मग त्याच्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे ज्या गोष्टीला 400 ते 500 वर्ष लागतील ते काही सेकंदात मिनिटामध्ये सुपर कम्प्युटर काम करत होते आणि त्यामुळे मग भारताला त्याची सुपर कम्प्युटर नसल्यामुळं की मागं जात होता. मग त्याच्यासाठी काय करण्यात आलं की भारतामध्ये सुपर कम्प्युटर किंवा भारताने सुपर कम्प्युटर करण्याचं ठरवलं आणि मग सुपर कम्प्युटरसाठी कोणत्या संस्थेची स्थापना आली, मग आपण कोणता सुपर कम्प्युटर पाहिला, त्याच्यानंतर आत्ताचा, या सर्व गोष्टी सुपर कम्प्युटर म्हणजे काय या सर्व गोष्टी मग आपण संगणक तंत्रज्ञानमध्ये, भारतातील संगणक तंत्रज्ञानमध्ये आपण पाहणार आहे. तसंच याच्यामध्ये बघा, आपल्याकडे जरी तंत्रज्ञान नसलं तरी तंत्रज्ञान 85-86 नंतर आलं सुपर कम्प्युटरद्वारा, तर 2000 मध्ये काय झालं, Y2K जगाला सगळ्यात मोठी, जसं आता आपण जर पाहिलं करोनाचं संकट आलं होतं आणि याच्यामध्ये खूप माणसांचं निधन झालं, तसं काही संकट आलं नव्हतं, मात्र जगात अख्खं सगळ्यात मोठं आर्थिक संकट आलं होतं. आणि या आर्थिक संकटातून जगाला बाहेर जर कोणी काढलं असेल तर भारतीय तंत्रज्ञानी जे आहेत त्यांनी काय केलं, जगाला बाहेर काढलेलं आहे. त्याचं कारण काय की Y2K जो बग आहे, हा Y2K बग आला होता. मग हे Y2K काय आहे? Y म्हणजे इयर्स वर्ष, 2 म्हणजे 2 डिजिट आणि K जर म्हटलं तर 1000 म्हणजे 2000. बघा 2000 म्हणजे एक जे जुने कम्प्युटर होते किंवा ऑपरेटिंग सिस्टीम होती ना, त्याच्यामध्ये काय करण्यात आलं होतं, 1999 31 डिसेंबर 1999 पर्यंतच ते डिजिट सेव्ह करण्यात आले होते. मग संगणकच बंद पडतील अशी भीती व्यक्त करण्यात आली होती. कारण का जर बघा 99 म्हटलं तर ते 1999 घ्यायचं आणि मग जर 2 डिजिटचं 0 घेतले असते तर ते 1900 म्हटलं असतं. आणि मग ही चुकी वर्षाची, मग वर्षावर जे व्यवसाय चालतात, सगळ्यात मोठा बँकिंग व्यवसाय आहे आणि विमा व्यवसाय आहे जे वर्षावर इयर्सवर चालतं. आणि हा बग म्हणजे 2000 कसं करता येईल हे शोधून जे काढलं, ही अडचण कोणी दूर केली, भारतीय तंत्रज्ञानाने काय केलेली आहे, दूर केलेली आहे. आणि मग आपल्या बौद्धिक क्षमतेची चुणूक जी आहे ते भारतीयांनी आपल्या बौद्धिक क्षमतेची चुणूक अख्ख्या जगाला त्यावेळेस काय केली, दाखवलेली आहे आणि संकटातून बाहेर काढलेलं आहे. मग हे आपण भारतातील संगणक तंत्रज्ञान त्याच्यामध्ये पाहणार आहे. याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या संज्ञा आहेत संगणकाविषयी, या विचारल्या गेलेल्या संज्ञा किंवा महत्त्वाच्या संज्ञा आपण संगणकाविषयी याच्यामध्ये काय करणार आहे रे, पाहणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर वन लायनर सुद्धा आपण आतापर्यंत आलेले वन लायनर त्याच्यामध्ये घेणार आहे. पुढं झालं डेटा कम्युनिकेशन. दोन किंवा अधिक संगणक ज्यावेळेस विचारांची काय करतात रे, देवाणघेवाण करतात, त्याला डेटा कम्युनिकेशन असं म्हटलं जातं. याच्याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्याच्यानंतर नेटवर्किंग, मग त्याच्यासाठी हे संगणक जोडण्यासाठी जे डिव्हायसेस लागतात किंवा नेटवर्किंग कशाला म्हटलं जातं याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहे. आणि नवीन जी वेब टेक्नॉलॉजी आली याच्याविषयी काय पाहणार आहे आपण, माहिती पाहणार आहे. मग बघा तिसरा घटक आहे नेटवर्किंग. मग नेटवर्किंग जर आपण पाहिलं तर कोणते नेटवर्किंग आहेत, नेटवर्किंगचे प्रकार आहेत. मग त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोणकोणते नेटवर्किंग म्हणजे संगणक जोडण्यासाठी वेगवेगळे कोणते डिव्हायसेस आहेत, या डिव्हायसेसवर किंवा उपकरणांवर काय करण्यात आलेले आहेत, प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मग याच्याविषयी सुद्धा आपण माहिती काय करणार आहे, पाहणार आहे. मग नेटवर्किंगच्या महत्त्वाच्या संज्ञा पाहणार आहे, वन लायनर पाहणार आहे, कम्प्युटर नेटवर्क काय असतं याच्याविषयी माहिती पाहणार आहे, जसं लॅन, मॅन, वॅन, पॅन, बरोबर ना, हे जे आहे त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहे किंवा त्याचा उपयोग कसा केला जातो. मग टोपोलॉजी, मग हे जोडत असताना, हे संगणक जोडत असताना टोपोलॉजी म्हणजे त्याचे प्रकार आहेत की कशा प्रकारे हे संगणक जोडले जातात, त्याला संगणक नेटवर्क टोपोलॉजी असं म्हटलं जातं, याच्याविषयी माहिती पाहणार आहे.
नेटवर्किंग उपकरणे कोणते जोडण्यासाठी सर्व नेटवर्किंग उपकरणे पाहणार आहेत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बघा वेगवेगळे प्रोटोकॉल किंवा अटी असतात, हे प्रोटोकॉल कोणते वापरले जातात काय, हे सर्व माहिती पाहणार आहे. त्याच्याविषयी वन लाईनर पाहणार आहे. त्याच्यानंतर फुल फॉर्म, सगळ्यात महत्त्वाचं परीक्षेला सगळ्या स्पर्धा परीक्षेला याच्यावर जास्त फोकस असतं या फुल फॉर्मवर. जसं FTP file transfer protocol, SMTP बरोबर ना, simple mail transfer protocol, HTTP hypertext transfer protocol, world wide web बरोबर ना, UPSचा विचारलेला आहे, USBचा विचारलेला आहे, CPUचा प्रश्न विचारलेला आहे, रॅमचा, रॉमचा, याचे लॉंग फॉर्म विचारण्यात आलेले. हे सर्व फुल फॉर्म तुम्हाला त्याच्यामध्ये काय करण्यात आलेले, देण्यात आलेले आहे. आणि मग आतापर्यंतचे मागील वर्षामध्ये संगणकावर आलेले स्पर्धा परीक्षेतील प्रश्न, तसंच ही सिरीज, ही जी क्वेश्चनची सिरीज आहे ही मी लाईव्ह सुद्धा घेणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आतापर्यंत असेल तर मग त्याच्यामध्ये MPSC आपण सुद्धा घेऊ. अगोदर बेसिक ज्याच्यावर आपला फोकस आहे हेच आपण पाहणार आहे. बेसिक सगळे क्वेश्चन घेतले जातील, त्याचे उत्तर स्पष्टीकरण पाहणार आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला संगणकावर विचारले जाणारे प्रश्न आणि त्याचं स्पष्टीकरण काय करणार आहे, पाहणार आहे. मग याच्यामध्ये अजून मी नंतर नंतर काय करणार, याच्यामध्ये व्हिडिओ हे स्पष्टीकरण, महत्त्वाचं स्पष्टीकरण आणि प्रश्न उत्तरे आपण काय करणार आहे, पाहणार आहे. मग या संपूर्ण कोर्समध्ये तुम्हाला 21 रुपयामध्ये हा संपूर्ण कोर्स तुमचे मार्क याच्यात जाणार नाही याची शाश्वती मी देतो आणि संपूर्ण कोर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला त्याची PDF सुद्धा मिळणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा काय घ्यावा, लाभ घ्यावा. Thank you.